नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवसाचे बारा राशींचे राशी भविष्य बघणार आहोत. आता आज आपण बारा राशींचे योग्य मार्गदर्शनपर व्हिडिओ बघणार आहोत. तर चला आता बघूया आपण. आता पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांचे आजचे भविष्य आहे, आज उत्साह त्यांचा वाढलेला जाणवेल. नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी दिवस उत्तम आहे. आर्थिक बाबतीत सावध निर्णय घ्या. कुटुंबातील व्यक्तीशी संवाद ठेवा. आता शुभ रंग त्यांचा लाल आहे आणि शुभ अंक नऊ आहे. तर अशा पद्धतीने मेष राशीचे राशी भविष्य आहे. आता दुसरी रास आहे वृषभ रास. आता वृषभ राशीचे आजचे राशी भविष्य काय आहे ते बघूया आपण आता. आता वृषभ राशीच्या लोकांनी मन शांत राहील आज त्यांचे आणि रखडलेली कामे पूर्ण होतील. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास फायदा होईल. जोडीदाराशी नाते अधिक घट्ट होईल. आता शुभ रंग त्यांचा आजचा हिरवा आहे आणि शुभ अंक सहा आहे. तर अशा पद्धतीने आता वृषभ राशीचे आजचे राशी भविष्य पंचवीस तारखेचे राशी भविष्य हे आहे. आता तिसरी रास आहे मिथुन रास. आता आज आपण पाहूया मिथुन राशीचे भविष्य काय आहे. तर आज विचारांमध्ये त्यांच्या गोंधळ जाण होऊ शकतो. महत्त्वाचे निर्णय त्यांना पुढे ढकला. त्यांच्या विचारामध्ये गोंधळ होणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी महत्त्वाचे निर्णय आज घेऊ नये. आता मित्रांकडून मदत मिळेल त्यांना. प्रवासाचे योग संभवतात. आता त्यांचा शुभ रंग आजचा पिवळा आहे आणि शुभ अंक पाच आहे. तर आता आपण पुढची रास बघूया, कर्क रास. आता कर्क राशीचं आजचं भविष्य आपण आज पाहूया. आता भावनिकदृष्ट्या संवेदनशील दिवस आहे. कुटुंबाकडे लक्ष द्या. जुन्या आठवणी डोक्यात येऊ शकतात येऊ शकतात. आरोग्याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे आज. आता शुभ रंग त्यांचा आजचा पांढरा आहे आणि शुभ अंक दोन आहे. शुभ अंक दोन आहे. आता आपण पुढची रास बघूया, सिंह रास. आता सिंह राशीचं आजचं भविष्य आहे की आज तुमचे नेतृत्वगुण दिसून येतील. कामात यश मिळेल. वरिष्ठांकडून कौतुक होण्याची शक्यता आहे. आता अहंकार त्यांनी आज टाळला पाहिजे. त्यांचा शुभ रंग सोनेरी आहे आणि शुभ अंक एक आहे. आता पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीचं आजचं भविष्य आज आपण बघूया. आता आज त्यांनी नियोजनबद्ध काम केल्यास त्यांना उत्तम परिणाम मिळतील.
नोकरी व व्यवसायामध्ये स्थैर्य येईल. आरोग्य सुधारेल. शुभ रंग त्यांचा आजचा निळा आहे आणि शुभ अंक पाच आहे. आता पुढची रास आहे तूळ रास. आता तूळ राशीच्या लोकांचं आजचं भविष्य काय आहे ते बघूया. आता तूळ राशीच्या लोकांची नातेसंबंधात समतोल राखण्याची त्यांना आज गरज आहे. आता खर्च त्यांचे वाढू शकतो. आता कला, सौंदर्य किंवा सर्जनशील कामात यश मिळेल. आणि तूळ राशीच्या लोकांचा आजचा शुभ रंग गुलाबी आहे आणि शुभ अंक हा सहा आहे. आता पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक रासां राशीच्या लोकांचं आज आपण भविष्य बघूया. आता आज त्यांनी वृश्चिक राशीच्या लोकांनी आज गुप्त शत्रूपासून सावध राहा. मन एकाग्र ठेवल्यास मोठा त्यांचा फायदा होऊ शकतो. आता आध्यात्मिक विचार वाढतील. शुभ रंग त्यांचा आज मरून आहे आणि शुभ अंक त्यां त्यांना नऊ आहे. आता आपण पुढची रास धनुरास. धनुराशीचं आजचं भविष्य आपण बघणार आहोत. आता धनुराशीमध्ये नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. आता शिक्षण व प्रवासासाठी दिवस अनुकूल अनुकूल आहे. त्यांना आज प्रवास करण्यासाठी दिवस हा अनुकूल आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचा दिवस अनुकूल आहे. आता सकारात्मक विचार ठेवावा त्यांनी आणि त्यांचा शुभ रंग जांभळा आहे आणि शुभ अंक तीन आहे. आता पुढची रास आहे मकर रास. आता मकर रास आज आपण मेहनतीचे मकर राशीची मेहनतीचे मे मकर राशीच्या लोकांना आज मेहनतीचे त्यांचे फळ मिळणार आहे. आता आर्थिक स्थिती मजबूत होईल. जबाबदाऱ्या त्यांच्या आज वाढतील, पण यशही त्यांना मिळेल. त्यांचं भविष्य आज समतोल आहे, मिळेल. आता त्यांचा शुभ रंग आजचा तपकिरी आहे आणि शुभ अंक आज आठ आहे. आणि आता कुंभ रास. आता कुंभ रास लोक कम कुंभ राशीच्या लोकांचे भविष्य काय आहे? आता नवीन कल्पना सुचतील त्यांना, नवनवीन कल्पना सुचतील आजच्या दिवशी. आता मित्रपरिवाराचा सहवास त्यांना लाभेल, लाभदायक ठरेल. आता सामाजिक कार्यात त्यांना सहभाग घेता येईल, म्हणजे ते सहभाग घेतील. त्यांचा शुभ रंग आकाशी आहे आणि शुभ अंक चार आहे. आणि आता आपण मीन राशीचं राशी भविष्य बघूया. आता आज अंतर अंतर्मुख होण्याची गरज आहे. देवपूजा व ध्यान त्यांना लाभदायक ठरेल. खर्चावर नियंत्रण ठेवा. आणि आजचा त्यांचा शुभ रंग फिक्कट निळा आहे. शुभ अंक सात आहे.
तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हाला मी बारा राशींचे राशी भविष्य सांगितलेले आहे. तुम्हाला जर राशी भविष्याचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच रोजचे तुमचे राशी भविष्य तुम्ही नवनवीन पद्धतीने जाणून घ्या. तर तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.